LIC पॉलिसीचे पैसे भरण्यासाठी आलेल्या LIC एजंटची पैशांची पिशवी अज्ञाताने LIC शाखेतून लंपास केल्याची घटना मंगळवार रोजी दुपारी 1:45 ते 2:15 वाजेच्या दरम्यान घडली. या प्रकरणात Vaijapur पोलिसात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात LIC agent Kaduba Damu Hiwale, वय 60 वर्षे, राहणार ताड पिंपळगाव, तालुका कन्नड यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मंगळवारी सकाळी त्यांनी LICच्या पॉलिसीचे पैसे 49,953 रुपये जमा केले होते व कागदपत्रे घेऊन ते शहरातील मोंढा मार्केट शाखेतून त्यांच्या बचत खात्यातून 70,000 रुपये काढून सर्व कागदपत्रे व पैसे पिशवीत ठेवून LIC शाखेत भरणा करण्यासाठी दुपारी 1:45 वाजेच्या सुमारास गेले. जेवणाची सुट्टी असल्याने ते शाखेतच बसले. यावेळी त्यांनी पैसे ठेवलेली पिशवी आपल्या पायाजवळ ठेवली होती. थोड्या वेळाने त्यांनी पिशवी पायाजवळ पाहिली असता त्यांना पिशवी दिसून आली नाही. त्यांनी सर्वत्र पिशवीचा शोध घेतला, मात्र ती मिळून आली नाही. त्यांना चोरी झाल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी या प्रकरणात Vaijapur पोलीस ठाणे गाठत अज्ञात चोरट्याविरोधात 1,19,953 रुपये रोख रक्कम व कागदपत्रे ठेवलेली पिशवी लंपास केल्याप्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात Vaijapur पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. प्रकरणाचा अधिक तपास Vaijapur पोलीस करीत आहेत.